हॅलो, नमस्कार. मी प्रियंका आणि स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Priyanka's vlog. आणि दुपारची वेळ आहे, तर वाजलेत आता 4 आणि म्हटले चला थोड्याशा गप्पा मारूया तुमच्याबरोबर. तर म्हटले आता बसूया आणि मग गप्पा मारूया. तर मला असं विचारायचं होतं तुम्हाला की मी जे आता उर्वीचे व्लॉग पण टाकते, म्हणजे मध्ये मध्ये उर्वी पण असते माझ्या व्लॉगमध्ये, तर तुम्हाला आवडतात का उर्वीचे व्लॉग बघायला किंवा तिचे व्हिडिओ वगैरे असे मी जे बनवत असते, मध्ये मध्ये व्लॉगमध्ये टाकत असते, तर ते तुम्हाला कसे वाटतात? तर आणि तिच्या अभ्यास वगैरे या रिलेटेड पण मी व्हिडिओ टाकत असते आणि काल पण मी एक व्हिडिओ टाकलेला आहे. तर तुम्हाला कसे वाटतात मला नक्की सांगा आणि मी उर्वीचे व्हिडिओ देखील टाकत जाऊ का हे देखील सांगा. आणि बघा, मी व्हिडिओ बनवते आहे, तर उर्वीचे कसं मध्ये मध्ये बोलायचं काम चालू आहे. चला, आता आमचा झालेला आहे चहाचा टाईम आणि आता आम्ही चहा पिणार आहोत. उर्वीला पण प्यायचं आहे. उर्वी, प्यायचं ना? हो, उर्वी पण पिणार आहे. आता मी मस्त चहा ठेवते आणि आम्ही असा छान चहा बिस्किट एन्जॉय हो, आपण छान असं चहा बिस्किट एन्जॉय करू.
खायचे.
काय खाते उर्वी तू?
आम्ही खातोय चहा बिस्किट.
चहा बिस्किट खातोय. कुठले बिस्किट खाते तू? चला, आता आम्ही चहा बिस्किट खातो, एन्जॉय करतो मस्त चहा पार्टी आमची, है ना उर्वी?
मम्मी, माझं बसा. मी चालले भाजी आणायला शाळेत. शाळेत चालले मी मम्मा. शाळेत चालले, शाळेत.
कोणत्या शाळेत चालली?
मी मोठ्या शाळेत.
हो का?
मम्मी, लगेच द्या चॉकलेट घेऊन. हं? हं. अभ्यास करते. चॉकलेट आण.
उर्वी, फुले बघ किती छान आले. अय्या.
आय्या, फुलाचे फोटो काढू ना. पाणी ते.
मस्त आहे ना?
ए, ते हात नको लावू, तोडू नका.
तोडत नाहीये ग. कुठला कलर आहे उर्वी हा?
येलो.
आणि कोणतं कलर हे माहिती का हे झाड?
हा.
Lily.
Lily.
Yellow lily.
Yellow lily.
हा, हे बघ अजून कळ्या आल्या बघ याला. मस्त लिलीला कळ्या आल्या अशा.
तो बोलेगा मम्मी.
कोणाचं पाकिट आहे?
माझं.
तुझं आहे? आणि ती पर्स कोणाची आहे?
वा?
पर्स कोणाची आहे?
माझीच.
तुझी पर्स आहे? दे ना मला, दे ना ग पैसे.
नाही देणार.
का?
नाही.
दे प्लीज. ठेवले का? बापरे, किती पैसे उर्वीकडं, किती पैसे. हा ग, किती पैसे ठेवले तू? तुझे पैसे घेतले तर कोणी?
हा?
पैसे जर घेतले तुझे तर?
नाही. आता मी पर्स मध्ये ठेवून देणार आहे. लोक आले का आपल्या घरात, मग ते आपलं हे बाकी घेईल, आपण लपून ठेवू.
कुठे ठेवती लपून?
इथे पर्स याच्यात ठेवू.
हा, ती पर्स कुठे ठेवणार आहे?
ती पर्स इथं ठेवणार आहे. तू वरती ठेव.
हा.
नाही तर ती आई ते घेईल आपली. चल आपण ठेवलंय, नाही तर आई ते येईल आपल्या घरी.
कोणी?
हा?
कोण?
आई ते घेऊन जाईल आपला पर्स ते.
कोण आई ते?
हा?
कोण आई ग?
हा?
कोण येईल घरी?
ते आई ते येईल आपल्या घरी.
हाय ताई.
हा.
अगं हाय ताई वाले नाही येणार आपल्या घरी.
हाय आंटी येतील, थांब आता 5-10 मिनिटं येतील.
आताच मी वरती ठेवणार आहे. जर पाहिलं का कोणीतरी.
संध्याकाळची वेळ झाली आणि बघा मस्त पावसाने आता मस्त पाऊस पडतोय बाहेर. तुम्हाला दाखवते मी. पाऊस पडतोय आणि आता मी बनवतीये मॅगी. हे बघा, इकडे मॅगी होते. पाऊस आणि मॅगी मस्त कॉम्बिनेशन. चला, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद. Thanks for watching.